आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. अप्पर पोलीस अधीक्षकाच्या पथकाने कार्यवाही करून चौदा लाख अठ्ठावन्न हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. अप्पर पोलीस अधीक्षकांच्या दलाने सापळा रचून फसवणुकीच्या उद्देशाने निघालेल्या चौघांना जेरबंद केले. या कारवाईत पोलिसांनी चौदा लाख अठ्ठावन्न हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही धाडसी कामगारी ही धाडसी कारवाई खामगाव अकोला रस्त्यावरील टेंभुर्णा फाट्यावर अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री एक वाजण्याच्या दरम्यान करण्यात आली. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मिळालेल्या माहितीनुसार खामगाव शहरातील चौघे जण एका वाहनातून फसवणुकीसाठी नकली नोटा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांना मिळाली. नंतर सापळा रचून पथक तैनात करण्यात आले. दरम्यान बनावट नंबर प्लेट लावलेले वाहन घटनास्थळी आल्यानंतर संबंधित वाहनाची झडती घेण्यात आली. त्यावेळी काळ्या रंगाची बॅग, निळ्या रंगाची बॅग, पाचशे रुपये दराच्या आठशे एकोणपन्नास व दोनशे रुपयांच्या दोन, शंभर रुपयांच्या आठ, पन्नास रुपये किमतीच्या दोन, वीस रुपयांची एक तर दहा रुपयांच्या आठ भारतीय चलनाच्या नोटा, सहा मोबाईल, सेलोटेप, कैची, एम एच बारा व्ही एफ सत्याहत्तर पंच्याहत्तर क्रमांकाची बनावट नंबर प्लेट असलेली कार तसेच दुसऱ्या बॅगेमध्ये चिल्ड्रन बँकेच्या सहा हजार शंभर रुपयांच्या एकसष्ट बंडल, त्या बंडलवरच्या व खालच्या भागावर पाचशे रुपयाची प्रत्येकी एक एक खरी नोट चिटकवलेली आढळून आली. असा चौदा लाख अठ्ठावन्न हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कारमधील इसम हे फसवणुकीच्या उद्देशाने निघाले होते. मात्र अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या पथकाने त्यांना वाटेतच जेरबंद केले. या प्रकरणी सचिन भास्कर दुतोंडे वय चौतीस, राहणार बर्डे प्लॉट खामगाव, मयूर किशार सिद्धपुरा चौतीस, विलास बाबूराव ठाकरे अडतीस, दोघेही राहणार अभयनगर दंडेस्वामी मंदिराजवळ खामगाव, लखन गोपाल बजाज तेहतीस, राहणार दंडेस्वामी मंदिराजवळ यांच्याविरुद्ध कलम चारशे अठ्ठ्याण्णव ब, चारशे एकोणनव्वद क, चारशे एकोणनव्वद ई, चारशे वीस चौतीस भादवीनुसार गुन्हा दाखल केला. अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय अधिकारी विनोद ठाकरे यांच्या मार्गदर्शनात शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अरुण परदेसी, A P I Gondke, P S I Vinod Khambalkar, Nilsingh Chavan, Pravin Gaikwad, Keshav Jate, Pravin Sonone, Kailas Naik, Kailas Chavan यांनी ही कारवाई केली. सदर प्रकरणाचा पुढील तपास ए पी I Praful Gadekar हे करत आहेत.